राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सोपे व्यायाम आहे पाहिजे आणि त्याचबरोबर सोप्याच पद्धतीने रिझल्ट पण भेटला पाहिजे. असेच व्यायाम तुमच्यासाठी आज घेऊन आलेली जे सोपे पण आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांचा रिझल्ट भेटणार आहे. पोट असो, कंबर असो, पूर्ण शरीराची चरबी असो, तुमच्या पूर्ण शरीराचं वजन असो, पूर्णपणे कमी करणारे हे व्यायाम आहे. आणि ते व्यायाम तुम्हाला करायचे सकाळी झोपेतून उठाल ना त्यावेळेस जर केले तर खूपच चांगले, अदरवाईज टाइम नाही तर जेव्हा तुमचं पोट खाली असेल तेव्हा हे व्यायाम करा आणि रिझल्ट बघा तुमच्यामध्ये. स्वतःला स्वतःमधला बदल लगेच जाणवायला दिसेल असे व्यायाम आहेत. सोपे पण खूपच आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करायचंय. मित्रांनो लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. ज्यावेळेस सकाळी झोपेतून उठाल ना त्याच वेळेस हे व्यायाम करायचे, म्हणजे रिझल्ट पण सकाळी सकाळी चांगल्या पद्धतीने भेटेल. करायचं काय, ह्या पद्धतीने तुम्हाला एका पायाला असंच फोल्ड करून ठेवायचं आहे. एक पाय तुम्हाला एकदम सरळ ठेवायचा आहे आणि सरळ ठेवून दुसरा हा जो हात आहे ना त्यांनी फक्त काय करायचंय, तुमच्या अंगठ्याला टॅप करायचंय आणि परत खाली यायचंय, परत टॅप करायचंय, परत खाली यायचंय. पाय त्याच पद्धतीने सरळ राहणार आहे, दुसरा पाय त्याच पद्धतीने फोल्ड राहणार आहे. दुसरा जो ऑपोजिट हात आहे त्याला ऑपोजिट पायाला तुम्हाला टॅप करायचंय. हा व्यायाम तुम्हाला करायचा एका साईडनं वीस वीस वेळा, चाळीस वेळा हा व्यायाम करायचा. मित्रांनो रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने देणार आहे. मान उचलायची आहे आणि अंगठ्याला टॅप करायचे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट पण देणार आहे. दुसरा पाय ह्या पद्धतीने सरळ करायचा आहे. आता डावा पाय वरती घेतला, आता उजव्या उजवा पाय वरती घेतला, आता डाव्या हाताने त्याला तुम्हाला हे बघा टॅप करायचंय, परत सरळ हात खाली घेऊन यायचा आहे. मान उचलायची आणि टॅप करायचं. व्यायाम सोपा आहे, नक्की करून बघा. पोटावरती बेंबीवरती ताण येतोय बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोपे सोपे व्यायाम आहेत जे करता पण चांगल्या पद्धतीने येणार आहे. हे बघा, आता काय करायचंय, दोन्ही हातांना ह्याच पद्धतीने तुम्हाला फक्त सरळ ठेवायचंय बोट पोस्ट मध्ये. हे बघा, तर बोट पोस्ट मध्ये या पद्धतीने ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमचे हे जे गुडघे आहेत ना यांना ह्या पद्धतीने या बोट हा बोट पोस्ट मध्ये ठेवायचे आणि हा बोट पोस्ट मध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला हे दोन्ही जे हात आहे ना तुमचे, हे बघा, हे उठून आणि लावायचे, परत खाली जायचे. परत दोन्ही हात त्यांची घडी जी आहे, जे कोपरे आहे, जे हात आहेत ते तुमच्या फक्त गुडघ्यांना लावायचे. हे बघ, परत खाली यायचं. व्यायाम एकदम सोपा आहे, झोपल्या झोपल्या तुम्हाला लगेच करता येते. हे बघा, हे व्यायाम करायचे तीस वेळा, पंधरा पंधराचे सेट घ्या. एक, दोन, ज्यावेळेस तुम्ही उचलता दोन्ही हात ना तर पोटावरती मोठ्या प्रमाणात ताण येतो. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय तुमचे हा पोट हा पोट पोस्टमध्ये असतात आणि दोन्ही हात तुम्हाला पाठीमागून येऊन उचलायचे ना तर पोटावरती मोठ्या प्रमाणात ताण येतो. चरबी असो वजन असो कमी व्हायला मदत होणार आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिसरा व्यायाम देते. यातच तिसऱ्या व्यायामामध्ये या पद्धतीने दोन्ही हातांवरती तुम्हाला यायचंय. हे बघा, दोन्ही हात आणि गुडघ्यांवरती यायचंय. हात आणि गुडघ्यांवरती आल्यानंतर हे बघा, फक्त काय करायचंय, एक पाय तुम्हाला एकदम पाठीमागे सरळ घेऊन जायचा आहे. हे बघा, पाठीमागे सरळ आणल्यानंतर तो पाय आहे ना, तो तुमचा गुडघा आहे ना, दोन्ही हातांच्या मधून पुढे आणायचा आहे. हे बघा, फक्त मागे न्यायचा आहे आणि दोन्ही गुडघे हातांच्या मधून पुढे आणायचा आहे. आणण्याचा प्रयत्न करायचा आहे तरी तुमच्या पोटावरती ताण येतो, तुमच्या वजनावरती लवकरात लवकर परिणाम होतो. हा व्यायाम करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा, हे दोन्ही हात या पद्धतीने ठेवले, एक पाय उचलायचा आहे, सरळ मागे न्यायचा आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा पण तुमचं पोट खाली असेल किंवा सकाळी सकाळी वेळ असेल तर तेव्हा हे व्यायाम नक्की करून बघा. सेम व्यायाम सेम टाइम. दुसरा पाय घेऊया. दोन्ही हात सेम, दोन्ही खांद्यांच्या बरोबर घ्यायचे आणि दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच परत पुढचा व्यायाम देते. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला हा पाय उचलायचा आहे आणि या पद्धतीनं रोटेट करायचा आहे. पूर्ण इथून या पद्धतीनं पूर्ण पायाचा व्यायाम होणार आहे, लोअर बॉडीचा पूर्णपणे व्यायाम होणार आहे, वजन कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा, फक्त एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही बाजूनी दहा दहा वेळा हे व्यायाम करायचा आहे. हिप्स ओपनिंग म्हणा, थाय ओपनिंग म्हणा, नसा खुलल्या जाते चांगल्या पद्धतीनं. सेम व्यायाम दुसऱ्या साईडनं बघा. हा पाय घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. लोअर बॉडीला टोन पाहिजे असेल, त्याची फॅट चरबी कमी करायची असेल तर हा व्यायाम नक्की करू शकता. त्याचबरोबर हिप्स ओपनिंगचा बी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. थाय, हिप्स चांगल्या पद्धतीनं त्यांना सेप भेटेल, त्यांची चरबी कमी होईल. ओव्हरऑल तुमच्या संपूर्ण शरीराची चरबी कमी करणारे हे व्यायाम आहेत. व्यायाम सोपे आहेत, नक्की करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.